हे ग्रुपचं ना, हे इथं एकच जण लाईव्ह. स्कॅन स्कॅनर नाही,
नाही.
डायरेक्ट कॅमेरा आहे. तीन जण करा ग्रुप जॉईन.
डायरेक्ट कॅमेरा नाही.
तेरा जण लाईव्ह आहेत. कुठून पाहायला लागले बंपर ऑफर ऐकण्यासाठी? एकविरा ट्रेडर्स अमानी, तालुका मालेगाव, जिल्हा वाशिम. वॉशिंग मशीनची ट्रायल बरेच जणांचं
वीस घेतली आहे दोन हजाराची.
माझं होती ना एअरटेलची सहाशे रुपये.
युट्यूब गुगल दिसते.
सगळं सगळं गुगल ते काय. तेरा जण. बरेच जण म्हणत होते वॉशिंग मशीन चालू आहे का, त्याच्यासाठी ट्रायलसाठी पंधरा जण. हे बघा, पंधरा जण लाईव्ह. वॉशिंग मशीनची ऑफर, ड्रायर. सोळा जण. सहा पॉईंट पाच के जीमध्ये लॉयड सोळा जण. सहा पॉईंट पाच के जीमध्ये हंटर. त्यानंतर एल जीमध्ये एक जण. अठरा जण लाईव्ह. कुठून लाईव्ह बघताय? लवकरच आपले तीन हजार फॅमिली यूट्यूबला लवकरच पूर्ण होणार आहे. जबरदस्त क्वालिटी. लॅपटॉप दाखवा. हो, दाखवतो दाखवतो. मॉनिटर उद्या येणार आहे साहेब लवकरच. हे बघा, कम में बम सहा पॉईंट टू के जी, पूर्ण चालू कंडिशनमध्ये, six month guarantee. L G. त्याच्यानंतर हे बघा, सहा पॉईंट पाच के जीमध्ये. सोळा जण लाईव्ह. कुठून बघताय कमेंट करा रे मित्रांनो. लवकरच आपली तीन हजारची फॅमिली बंपर ऑफर देऊ. लाईव्ह शेअर सबस्क्राईब करून येणार स्पेशल ऑफर दाखवतो दाखवतो. जगदीश पवार भाऊ, लॅपटॉप आले नाही नवीन, पण जुनेच दाखव, म्हणजे तेच आपले. हे लहान मुलांचे जेवण्यासाठी.
विचारलं केवढं
डेलचा अठरा पॉईंट सहाचा डिस्प्ले, ते सहाशेवाले पाहून घ्या. पंधरा पॉईंट पाचचा दोन ते तीन तास बॅटरी बॅकअप डेलचा. लाईव्ह पाहणाऱ्याला दहा हजार पाचशे, दहा हजार पाचशे. एक गिफ्ट पण देऊ त्यांना, स्पेशल गिफ्ट देऊ. अडीच तीन तास बॅटरी बॅकअप डेलमध्ये. त्याच्यानंतर हा पण डेलमध्ये नऊ हजार पाचशे. त्याच्यानंतर लाईव्ह कुठून पाहता मित्रांनो? बॅगीचा भरपूर स्टॉक राहिलेला आहे, लवकर या लवकर ना. तीनशे ते एक पाचशे दोन तीस जण लाईव्ह आहेत. जगदीश पवार भाऊ. व्हीलचेअर, ऑफिस चेअर मित्रांनो, ऑफिस चेअरसाठी भरपूर कॉल येत आहेत. मेसेज टाकत जावं, फोटो टाकू. कसं सगळंच पॉसिबल होत नाही हो. जबरदस्तमध्ये पूर्ण जबरदस्तमध्ये बघून घ्या. व्हीलचेअर छत्तीस जण कुठून बघताय व्हिडिओ कमेंट करा रे मित्रांनो. जबरदस्तमध्ये व्हीलचेअर पूर्ण कंडिशनमध्ये बघून घ्या. त्याच्यानंतर हे आपले सोफा सेट दोनच उरले. बंपर ऑफर ऐकायची. एकावन्न जण लाईव्ह, कुठून कुठून बघताय? प्राईस कशाची पवन भाऊ, पवन इंगले भाऊ कशाची प्राईस पाहिजे? आणि त्याच्यानंतर ही बंपर ऑफर ऐकून घ्या. एकावन्न जण लाईव्ह आहेत. दहा हजारात सोफा, दोन खुर्च्या, त्याच्यावर एक वॉशिंग मशीन फ्री. कोणती वॉशिंग मशीन? हिंगोली, हिंगोली पवन इंगले भाऊ हिंगोली, धन्यवाद हिंगोली. अठ्याहत्तर जण लाईव्ह आहेत. ऑफिस चेअर ऑफर आता लाईव्ह पाहणाऱ्यांसाठी पंधराशे रुपयाची, अठराशे विकतो आपण, लाईव्ह पाहणाऱ्यांसाठी पंधराशे रुपये. पूर्ण पंपिंग गिम्पिंग ओके एकदम. हे बघा, ही पण पंधराशे रुपये. ही लाईव्ह पाहणाऱ्यासाठी तेराशे रुपये. मालेगाव सोनवणे भाऊ धन्यवाद. हे बघा, ही तेराशे रुपये लाईव्ह पाहणाऱ्यांसाठी. हे बघा, ही अठराशे वाली पंधराशे रुपये. Office chair, office chair bumper offer. भरपूर स्टॉक आलेला आहे. ऑफर तर ऐकलीच तुम्ही. कुंड्याचा भरपूर अठ्ठ्याण्णव जण, वाव thanks. अठ्ठ्याण्णव जण लाईव्ह आहेत.
वाशिमहून गंगावणे भाऊ, शेतकरी पुत्र, आणि त्यांचा त्यांच्यासाठी टेबल आलेले आहेत. ते म्हटले होते टेबल कम बम भाऊ टीव्ही येणार हो ना, येणार होते बोले भाऊ, पण आल्या नाही. पाऊस पाणी पाऊस कसा आहे तुमच्याकडं? हे बघा, हे टेबल आलेले आहेत भरपूर कॅफे वगैरे साठी जबरदस्त. शहात्तर जण आहेत. टीव्ही लवकरच आले, लवकरच असंच लाईव्ह येऊ टीव्ही साठी पण भाऊ. हे बघा, हे टेबल आलेले आहेत भरपूर. हे बघा, हे पण टेबल आलेले आहेत. कम्मे बम कम्मे बम चौऱ्याहत्तर जण. सोल जोडगाव जोडगावहून धन्यवाद. हे बघा रॅक वगैरे, रॅकचा भरपूर माल आलेला आहे. सोलवन जोडगव्हाण, धन्यवाद मित्रांनो. पत्र पत्र नव्याण्णव जण लाईव्ह आहे, धन्यवाद. पाणी जबरदस्त आहे. खरी गोष्ट आहे, खरी आहे भाऊ. हिंगोले भाऊ खरी आहे. आमची पण तशीच कंडिशन आहे सध्याच्या स्थितीला. मंदिराचा भरपूर स्टॉक आलेला आहे. नव्याण्णव जण लाईव्ह आहेत. प्लीज कुठून बघताय कमेंट करा. हे बघा, मंदिरांचा भरपूर स्टॉक. ड्रम तुमचा पन्नास जण लाईव्ह आहेत. कुठून बघताय व्हिडिओ? हा बघा.
हाँ तो लेके जाओ ना, सौ साल का गारंटी ना।
आणि आता काउंटरची दिशा बदललेली आहे आपण. मागं थोडंसं वॉलपेपर येणार आहेत आपल्याकडे लवकर विकायला, तेव्हा वॉलपेपर लावू. इथलं काउंटर इकडे केलेलं आहे, कसं झालेलं आहे पाहून घ्या. चांगलं वाटतंय का काउंटर? पावसामुळं काउंटरची जागा बदलण्यात आलेली आहे. एकविरा ट्रेडर्स अमानी, तालुका मालेगाव, जिल्हा वाशिम. शहाऐंशी रुपये जण लाईव्ह आहेत.
बेचने का तो है, लेकिन वो जो आप बोल रहे हो
मंदिर आलेले आहेत. कोणाला पाहिजे लाईव्ह बघणाऱ्याला पंचवीसशे रुपये.
सौ साल का गारंटी मिलेगा उसको,
त्याच्यानंतर पत्र,
तो आदमी इसीलिए तो दिखने का नहीं, सौ साल का डायरेक्ट जैसे
हे बघा आता आमच्या इथले कस्टमर.
तो इसीलिए सौ साल का डायरेक्ट देते
बाळापूरचा आहे का कोणी? बाळापूरला भरपूरच माल आपला चाललेला आहे आता. पूर्ण वॉशिंग मशीन बाळापूर चाललेले आहेत. आणि फ्रीज, नवीन फ्रीज आले की लवकरच लाईव्ह येऊ. आणि कार्पेट बघून घ्या, कार्पेटचा भरपूर स्टॉक आलेला आहे.
कल एक सौ एक टका आ रहा है फोन नंबर।
फक्त वॉटरप्रूफ कार्पेट आलेलं नाहीये. भरपूर कार्पेटचा स्टॉक आलेला आहे. पंच्याऐंशी जण लाईव्ह आहेत.
पस्तीस जण लाईव्ह आहेत. मित्रांना शेअर करा, सबस्क्राईब करा. मित्रांना हे पाण्या हे टाक्या कॅनी कोणाला लागत असेल तर आलेले आहे. पत्राचा भरपूर स्टॉक आलेला आहे. पत्र पण दहा फूट, बारा फूट, चौदा फूट, सोळा फूट, वीस फूट. पस्तीस जण लाईव्ह आहेत. शेअर करा आपल्या मित्रांना. हे कोणाला काउंटर टेबल लागत असेल तर काउंटर टेबल आहेत. आपल्या काउंटरची जागा बदललेली आहे बघा, कसं मस्त दिसतंय ना. त्र्याऐंशी जण लाईव्ह आहेत.
ते आठशे रुपये आहे, तुम्हाला सहाशे रुपये फायनल, त्याच्यावरती काही डिस्काउंट नाही. ते गॅरंटी आहे, दोन हजार रुपये एम आर पी.
हे बघा, हे पातूरचे बाळापूरचे कस्टमर आहे, यांनी यांनी वॉशिंग मशीन सगळे घेतलेले आहेत. शटर शटर आलेले आहेत बारा फूट मध्ये. वॉशिंग मशीन भाऊ तीन हजार आठशे पासून आहे. हे बघा, शटरचे भरपूर स्टॉक आलेला आहे. लवकर या, लवकर न्या. भरपूर गिरायकांची मागणी होती शटर नाही, शटर नाही. जबरदस्त शटर आले कंडिशन मध्ये, पूर्ण चालू कंडिशन मध्ये. शटरचा मो जैन कुरेशी भाई, जानी कुरेशी भाई. हे बघा, भरपूर स्टॉक आलेला आहे. शटरचा भरपूर माल आलेला आहे. बारा फूट मध्ये अवेलेबल आहे. बारा फूट, दहा फूट. पत्र पत्रांचा पण भरपूर स्टॉक अवेलेबल आहे. हे बघा, बाळापूरची गाडी आलेली आहे. आता लोडिंग चालू होणार आपली. बाळापूरवरनं माल घ्यायला आलेले आहे, होलसेलमध्ये घेतलेला आहे त्यांनी आपलं होलसेल रिटेल. आणि तुमच्याकडचाही काही माल असू द्या, आपण योग्य किमतीत घेतल्या जाईल. योग्य किमतीत भंगारात दिल्यापरता चांगल्या कोणाचा तरी उपयोग होणार. पत्रांचा पण भरपूर स्टॉक आलेला आहे, बघून घ्या. आता बघा, आता बाळापूरवाल्यांची लोडिंग चालू करू. बाळापूरवरनं आलेले त्यांनी दहा फ्रीज आणि वीस वॉशिंग मशीन घेतलेले आहेत. आता त्यांची लोडिंग चालू करू आपण. कोणी आहे का बाळापूर साईडचं आपल्याकडे ऑनलाईन? करा आपल्या टॅग बाळापूरवाल्या मित्राला लवकरच. तिथे बेसिंगचा भरपूर स्टॉक आहे. आता लोडिंग होईल आपलं. पल्सर टू ट्वेंटी आलेली आहे आपल्याकडे, कागदपत्र ओके. दोन हजार अकराची गाडी.
हॅलो, दोन आहे. हे बघा, या तीन गाड्या आहेत सध्या. हे बघा, एम एस, हा बोला ना, एम एस सदोतीस पाच हजार पाचशे नंबर. आ नाही, दगडी संपल्या. त्याच्यानंतर ही आहे, अलमारी आहेत या ना. हे बघा, ही पण आहे टू ट्वेंटी. लवकरच येतील भाऊ. गेम झोन हे बघा, तुम्ही सांगा ही प्राइस कितीमध्ये घ्या, कितीमध्ये विका. पल्सर टू ट्वेंटी आहे, ऑटो स्टार्ट आहे. हे बघा, बाळापूरची गाडी आलेली आहे. अंदो अंदो दबाव दबाव. बावन्न जणाला इन्व्हर्टर बॅटरी लवकरच येतील. हे बघा, या तीन गाड्या अवेलेबल आहेत. कुणाला लागत असतील लवकर या, लवकर ना. जबरदस्त माल. एकविरा ट्रेडर्स. रहने दो रहने दो, ओ भैया रहने दो, दुकान के सामने मत लगा. हे टेबल आहे, कुणाला लागत असेल कॅफेवाल्यासाठी. हे डब्बे कुणाला लागत असेल तर. कहाँ से आहे?
बालापूर जी.
बालापूर के. हे बघा, बाळापूरचे. मामा यायला फ्रीज द्या, कोणते कोणते पाहिजे ते फ्रीज काढून द्या ते. मामा बरोबर हात लावा, फ्रीज बरोबर काढून द्या ते.
हो हो घरी वाशिमला काय असं का? बरोबर. तिकडे बी काही जर बनवलं मस्त मोठा पिकअप आहे तुमच्या इकडे बी, जर काय असली चांगली फ्रेंडली जागा हा, हा?
आहे ना.
पूरा पूरा सेटअप आपको कुछ भी दिमाग में, वायर का बंडल भी है, तीन वायर का बंडल भी इसमें है.
मंदिर बघून घ्या, पायऱ्या वगैरे सगळं. त्रेचाळीस जण आहे. चप्पलचा स्टॉक संपला, एकच राहिला.
वो पूरे कैमरे लगने थे आपके सौ साल की गारंटी, इसीलिए वायर के साथ में पूरा दिमाग लगाने का नहीं खाली.
हे बघा, कॅफेसाठी एकदम मस्त टेबल. लवकर या, लवकर ना.
तिकडे काही चांगला स्पॉट बीट असा एखादा
त्रेचाळीस जण, त्रेचाळीस जण लाईव्ह आहे मित्रांनो.
रोडला.
सोफा सेट त्रेचाळीस जण लाईव्ह आहे.
हो हो कॅमेरा तो पूर्ण सेटअप आहे त्याचा.
हे बघा, बाळापूरवाल्यांसाठी लवकर.
पंधरा हजार रुपयाचा आहे, दहा हजार रुपये त्याच्या
या मोटरी आहे, कुणाला लागल्या असतील तर.
पूर्ण चार कॅमेरे, पाचशे G B R D machine, wire, सगळं.
हे टोपले, कम्मे बम, हे स्टडी टेबल, भरपूर स्टॉक. एकोणसाठ जण आहेत लाईव्ह.
तुम्हाला खर्च काहीच लावायचं काम नाही तुमचं, फक्त माणसाला फिटिंग करायला लावायचं.
हे गरम करायचे ओव्हन आलेले
हा
दहा हजारात तर चार कॅमेरे बसून घेऊन फिटिंग बिटिंग केले.
दोन.
सांगा ना आम्हाला, आमच्या प्लस मध्ये का सीपी प्लस मध्ये
दादा, सिप सिप हार्ड डिस्क वायर बियर सगळे.
आलं आलं का ते फसवायले.
आम्ही काय सांगायला लागलो की त्याला एकदा विचारा, नुसते चार कॅमेरे, ही मशीन आहे का नाही, ती मशीनच साडेसात हजार रुपयाची आहे. हे असं आहे ना, ही आर डी आहे पाचशे जीबी, ती वरची ही नाही, ही आर डी आहे.
आर टी एक्स कशा म्हणता?
त्याचे वायर बनलेत का नाही, एक एक एकशे वीस रुपयाचे आहे. हे एक गोष्ट सांगा, तुम्ही त्याला एकदा स्पष्ट स्पष्ट बोला.
एवढं रुपयात बंडल लावलं का तो?
हा, मग मी ते हो ना, मग मी ते सांगायला लागलो, तुम्ही का नाही सगळ्या सेटअप लावता का नाही तेव्हा
मोठा लावा लागेल.
एकोणपन्नास जण लाईव्ह.
त्याला सीपी प्लसची मशीन आहे का ते विचारा. असे साधे जे आहेत ते दोन दोन हजार रुपये बी भेटतात.
आणि कॉल म्हणजे डायरेक्ट तुम्ही कुठेही असू द्या, डायरेक्ट बोलले की डायरेक्ट तुमच्या टीव्ही.
ते तुम्हाला इथे रेकॉर्डिंग, आता समजा तुम्ही इथं आहात, तुमच्या घरात जर इथून
मग आपल्याला ते पंटरचं आणि खुर्चीचं सांगा फिक्स काय लागेल.
त्यांना काय द्यायचं ते
ज्ञाना कोणत्या गावचे तुम्ही?
मालेगाव.
मग काय लय लांबचे का हो काय राजा?
नाही ना, गाडीवाला येतो म्हणजे आलाच नाही ते.
बाई गाडी चालली मग याच्यात टाकून घेऊन जा. बाळापूर चालली आता, फ्रीज घेतली जाईन.
फिक्स सांगा. हे हे असं उची का थोडा
येईल आता आणि बघावं.
हा
हो हो
याच्यातून उची नाही.
नाही, ते तेवढंच आहे. खालून सपोर्ट लावायचा ना मग.
ते राहू त्याला माझी फुल्ली ऑटोमॅटिक मशीन आहे, दोनच येतो ना, मग कुठे झाकणं गाडी दाखवते.
येतो म्हटलं मग मी.
सध्या नाही मशीन येऊ शकत.
येतो मग. हो. मी भेटतो नंतर.
मामा हा
हा, तर या फ्री टायमात बसा.
हो हो
ट्रॅक्टर समोर
मग इकूनच काढा ना मागून.
पंटर खुर्ची आहे सांगा फिक्स.
घेऊन जा मग. कोणतं काउंटर पाहिजे? पाच फुटी ना का सहा फूट? हे समोरच ना
मग पाच
चव्वेचाळीस जण लाईव्ह मित्रांनो, सपोर्ट करा रे काहीतरी.
घेऊन टाका तुमच्या हिशोबाने.
युट्यूबची पहिली पेमेंट आल्यावर बंपर ऑफर ठेवू.
मध्ये साडेचार हजार रुपये सगळे देऊन टाकू.
जेवढे सबस्क्रायबर आहेत तेवढे सगळ्यासाठी,
टेबल डायरेक्ट
जेवढे सबस्क्रायबर आहेत तेवढ्यासाठी सगळ्यासाठी काहीतरी स्पेशल ऑफर ठेवू ना.
घेऊन जा चार
शेअर करा, सबस्क्राईब करा.
हजार. चांगला आडवं आहे बा.
बघा आता निघतात ना मामा, वजे वजे काढा, वजे वजे काढा, सरकवत सरकवत.
नाही नाही, हिच्यातून निघ निघता नाही राहिलं ना.
अहो हे इथले दोन फ्रीज काढा आणि ते वजे वजे इकडे येतात ना.
बाबा अजिबात उन्हाळ्याच्या
इन्व्हर्टरची बॅटरी लवकरच आहे.
बाबा
त्यांना सांगा पाहून आलो.
हो
त्यांच्या खुर्ची पाहिजे.
गाड्याचे बी फोटो बिटो टाकले
सोनीचे होम थिएटर,
काय
वॉशिंग मशीनचं कबट काय आहे?
जीएसटी वाल्याचा फोन तुमच्या हिशोबाने आता काय बोलायला होता तुमच्या हिशोब.
हॅलो,
नंबर सांगा.
उचल आणि बोल ना, बोल ना, उचल.
हा बोला.
साठ जण लावे.
आलो लगे.
साहेब नमस्कार.
आता अमानीच्या पुढं लगे.
बाळापूरला चाललेला आहे माल.
हा साहेब नमस्कार.
काय बघायचं सांगा.
हॅलो, काय झालं? हा सर, ते दुरून सर
नाही नाही, तुमचा पर्सनल नंबर सांगा तुम्ही.
त्र्याण्णव चोवीस
ये क्या है?
त्र्याण्णव चोवीस
आयटम है.
गाड़ी धोने के लिए
त्र्याण्णव चोवीस. हॅलो साहेब, हॅलो.
चौपन जण लावे.
अरे आवाज येईना राव.
इतने का लफड़ा है.
हॅलो,
पंद्रह सौ पंद्रह सौ तीन हजार का ऑनलाइन बिक रहा अभी, पंद्रह सौ में है.
त्र्याण्णव चोवीस
पाचशे सत्तर नऊशे साठ. आवाज ना तूच बोल ना.
मग लाईन आलाय.
पाचशे सत्तर पाचशे सत्तर.
नऊशे साठ.
चौपन्न जण लावे. काय बघायचं? प्रिंटर आहे का? नाही, प्रिंटर संपले भाऊ. भालेराव भाऊ, अनिकेत भाऊ लवकरच बोलो.
कोणते नंबर येते ना? चार
हो.
हा? पाठवून देतो. मी फोन फोन पे मारून देतो तेव्हा पाठवून द्या.
म्हणलं तेव्हा संध्याकाळी.
मी फोन लावतो तुम्हाला.
ठीक आहे सर.
खुर्ची ही हो.
हो हो. ए, ती
कोणती खुर्ची आहे सांगा. हो,
चांगली द्या कोणती.
एक नंबर आहे ती, घेऊन जा. एक नंबर आहे.
ही खुर्ची ती पाच फुटी.
काय कोण नाही, घेऊन जा बिंदास. डायनिंग टेबल कुणाला लागत असेल, कम्मे बम काटा हो आहे, तीस किलोचा आहे. हे ते तीस किलोवाला काटा आहे का इकला?
हो काय? हा, राम राम भाऊजी. काय लावा ना ताकद.
टिफिन वगैरे लागत असतील तर.
हा काय हा, आता डबल तुम्हाला भाषी झाली, लक्ष्मी आली आमच्या घरी, काय लावा ताकद मग.
हॅलो,
होय, नाही टँकर दिलं एक आणून. हा, पैसे देतो माझ्या दोन चार दिवसात.
हा हॅलो.
हा हा, बोललो होते का तुम्ही? हो हो.
होम थिएटरची प्राईस हे सोनीचं सहा हजार रुपयाचं आहे साहेब.
ओके. काय म्हणलं?
एक मशीन. हॅलो,
पाठवून द्यायला का भाऊ?
हो या लागला, बोला ना.
बिल आला होता भाऊ.
बरं बरं, द्या लागलो.
काय चालू आहे?
Four three seven four seven four.
Four three seven four seven four सत्तेचाळीस हजार रुपये टी डी एस आहे.
हां हां,
तो एका महिन्यात ॲक्सिस बँकेत जमा होऊन जाते.
अठ्ठेचाळीस हजार आहे का?
हो, सत्तेचाळीस हजार, सत्तेचाळीस.
काय करणार, धन्यवाद.
या.
कुठं बाहेर वाटते?
नाही, लाईव्ह चालू आहे ना यूट्यूबला.
हो, तेच म्हणा लागलो.
अच्छा अच्छा.
<laughs> चालेल.
चालू द्या, चालू द्या.
बरं, मग शिंदे साहेब तुम्ही जवळचा माणूस आहे, काय डोकं लावा तुम्ही सांगा ना, चला ना.
मंदिर बेचाळीसशे रुपये. अठ्ठेचाळीस हजार टी डी एस कसं चालेल? अठ्ठेचाळीस हजार टी डी एस आला म्हणजे चार्जिंग लावून दे.
हा
बेचाळीसशे आणि पंचेचाळीसशे दोन फुटाचा.
हा,
ए दा- ए बाई, ती मा मोबाईल चार्जिंगला,
काम परफेक्ट होते लगेच. जवळची माणसं त्याच्या संग उठारे बसताय तुम्ही लावू तुम्ही सांगा ना तसं चला.
मोबाईल चार्जिंगला लाव दे ते. हे बघा, दहा हजारात सोफा, दोन खुर्च्या आणि एक मंदिर फ्री. मंदिरची प्राइस किती आहे दाखव. हे बघा, दोन फुटाचं आहे,
श्रीकांत शिंदेकडे आहेत का? श्रीकांत शिंदेकडे आहेत का?
पायऱ्या वगैरे सगळे. हे पंचेचाळीसशेच आहे, पण तुम्हाला बाहेर सात हजाराचं आहे.
हो हा, हो, ठीक आहे.
दहा हजारात सोफा, दोन खुर्च्या आणि एक मंदिर. किंवा बंपर ऑफर, आजची ऑफर आता नवीन आले त्यांच्यासाठी. दहा काटा दाखवा. हो दाखवतो दाखवतो. अं, पंचेचाळीस दहा हजारात सोफा, दोन खुर्च्या आणि एक वॉशिंग मशीन. दोन्हीपैकी एक कोणताही घ्या. काटा दाखवा. हे बघा, हा काटा पूर्ण चालू कंडिशन मध्ये.
एक मिनिट
विचारले
पाहा लागेल आता आल्यावर.
म्हणजे ते अकाउंटला पेमेंट आलं
पुढच्या महिन्यात येईल, या महिन्यात टी डी एस झाला.
ते लेटर कशाचं ते काय तसं नाही का?
ते पाच लाख त्रेपन्न हजाराचं होते सांगतो. ते काटा कितीचा? बावीसशे रुपये देऊन जाऊ तीस किलोचा.
चालू ना करा.
हा तीस किलोचा. एकोणसत्तर जण आहेत. काटा पाहिला ना? गोपाल महाले बंधू. दहा किलोवाले पण लवकरच येतील, तीनशे रुपयावाले.
हो.
त्र्याऐंशी जण लाईव्ह आहेत.
आपके आपके हिसाब से लगा देंगे, आप लगा देंगे. लागले चार्जिंग रे, लागली ना तेव्हा असं चार्जिंग लागली ना.
टेबल खुर्च्या सर्व अवेलेबल आहे. एकविरा ट्रेडर्स सामान दहा किलो कधी येणार? लवकरच येतील गोपाल महाले बंधू.
कोणती गाडी
तीनशे रुपये. चला एकविरा ट्रेडर्स अमानी भेटूया डबल
घातली नाही बिकली आहे.
डिझेल
लवकरच. पावसाची काळजी घ्या. पासष्ट जण लाईव्ह आहे. धन्यवाद लाईव्ह असल्याबद्दल. आता चालू आहे माल लोडिंग, जरा मोजणी चालू आहे. शहात्तर जण लाईव्ह आहे. काय बघायचं लवकरात लवकर सांगा.
कौन सा वाले से लिया था वही.